भारताने मंगळवारी बंगालच्या उपसागरात न्यूक्लियर पावर्ड पाणबुडी I N S अरिघातमधून तीन हजार पाचशे किलोमीटर पल्ल्याच्या के फोर बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली. हे प्रक्षेपण विशाखापट्टणमच्या किनाऱ्याजवळ करण्यात आले. समुद्राखालून क्षेपणास्त्र डागण्याच्या भारताच्या क्षमतेला बळकटी देण्याच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहूया के फोर क्षेपणास्त्र हे नेमकं काय आहे. भारताने आपल्या अण्वस्त्र क्षमतेचे प्रदर्शन करत अणुशक्तीवर चालणाऱ्या पाणबुडीतून मध्यम पल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली. मंगळवार तेवीस डिसेंबर रोजी बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणम किनारपट्टीवर I N S Arighaat या पाणबुडीतून के फोर क्षेपणास्त्राची ही चाचणी घेण्यात आली. तीन हजार पाचशे किलोमीटर अंतरावरील लक्ष्यावर मारा करण्याची क्षमता असलेल्या या क्षेपणास्त्रामुळे भारताच्या समुद्री अण्वस्त्र हल्ला क्षमतेत मोठी वाढ झाली आहे. या यशस्वी चाचणीमुळे भारताने आपली अण्वस्त्र शक्ती, विशेषतः सागरी क्षेत्रातील ताकद अधिक मजबूत केली आहे. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी के फोर क्षेपणास्त्र अधिकृतपणे भारतीय नौदलात सामील करण्यात आले होते. यामुळे जमीन, हवा आणि समुद्रातून अण्वस्त्रे डागण्याची क्षमता असलेल्या निवडक देशांच्या यादीत भारताचा समावेश झाला आहे. हे क्षेपणास्त्र जमिनीवरून डागल्या जाणाऱ्या अग्नी तीन क्षेपणास्त्राच्या धर्तीवर विकसित करण्यात आले आहे. समुद्रातून डागता येणारे हे भारताचे आतापर्यंतचे सर्वात लांब पल्ल्याचे धोरणात्मक शस्त्र आहे. पाणबुडीतून प्रक्षेपणासाठी या क्षेपणास्त्राची विशेष रचना करण्यात आली आहे. हे क्षेपणास्त्र प्रथम पाण्याखालून वर येते, त्यानंतर पृष्ठभाग ओलांडून त्याचे रॉकेट इंजिन प्रज्वलित होऊन लक्ष्याकडे झेपावते. के फोर क्षेपणास्त्र दोन पॉईंट पाच टनापर्यंतचे अण्वस्त्र वाहून नेण्यास सक्षम आहे. हे भारताच्या अरिहंत श्रेणीतील पाणबुड्यांवरून डागता येते. अरिहंत श्रेणीतील पाणबुड्या समुद्राच्या खोलवर गुप्तपणे राहू शकतात, ज्यामुळे भारताचा हा अण्वस्त्र भाग सर्वात सुरक्षित आणि शत्रूच्या मागापासून दूर मानला जातो. तर तुम्हाला काय वाटते, या क्षेपणास्त्राच्या यशस्वी चाचणीमुळे भारताच्या सुरक्षेत अधिक वाढ होऊ शकते का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी राजमुद्रा न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच Rajmudra news live Facebook, Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.